नमस्कार रसिक श्रोते हो, माझं नाव शुची बोरकर. सादर करते माझी स्वरचित कविता सख्या रे. माझी ही कविता 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उस्मानाबाद येथे निवड झाली होती. थोडक्यात या कवितेबद्दलची पार्श्वभूमी सांगायचं म्हटलं तर हल्लीचं वातावरण बघता मन खरंच खूप दूषित होतं की तरुण पिढी एकमेकांना गृहीत धरते, तरुण तरुणी एकमेकांच्या भावनांचा आदर राखत नाहीत. थोडाफार भावनिक गुंता निर्माण होतो आणि मग काय ते ब्रेकअप वगैरे असतं. तर त्यांना विनंती आहे की एकमेकांच्या भावनांचा आदर राखा आणि स्वतःला या एखाद्या रेशमी नात्यात गुंफून आयुष्याची वाटचाल सुगंधी करा. तर सादर करते माझीच कविता सख्या रे. विरत जाते कानात तुझी दिलेली हाक, विरत जाते कानात तुझी दिलेली हाक, रस्ता रानावनात नसते परतीची आस. विरत जाते कानात तुझी दिलेली हाक, रस्ता रानावनात नसते परतीची आस. रेंगाळते डोळ्यात स्वप्नांची धुसर वाट, रेंगाळते डोळ्यात स्वप्नांची धुसर वाट, नसतो तुझा आभास अशीच होते आता पहाट, नसतो तुझा आभास अशीच होते आता पहाट. शब्द मात्र बंदिस्त, शब्द मात्र बंदिस्त ओठांच्या कडक पहाऱ्यात. कशाला धग शोधतोस विझलेल्या निखाऱ्यात, कशाला धग शोधतोस विझलेल्या निखाऱ्यात. सुगंध आठवांचा मात्र नित दरवळतो काळजात, सुगंध आठवांचा मात्र नित दरवळतो काळजात. संसाराच्या अंगणी का सडा घाली पारिजात, संसाराच्या अंगणी का सडा घाली पारिजात. नाकाच्या नथेत साजे माणिक हिरा मौक्तिक पाच, नाकाच्या नथेत साजे माणिक हिरा मौक्तिक पाच. भाळी रेखिते चिरीकोर, भाळी रेखिते चिरीकोर, पण शृंगार डोरल्या विण उदास, पण शृंगार डोरल्या विण उदास. धन्यवाद.